हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि याचा सतरावा हप्त्याचं वितरण एकतीस डिसेंबरला सुरू झालेलं होतं. वर्षाच्या शेवटच्या तारखेला आणि नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला वितरण सुरू झालं होतं. पण एकच दिवस वितरण सुरू राहिलं आणि त्याच्यानंतर हे वितरण काय झालं, डायरेक्टली बंद झालं आणि असंख्य लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले नाहीयेत. मग हे वितरण का थांबलेले आहेत याची ब्रेकिंग न्यूज आता मी तुम्हाला देणार आहे. याचे कारण समोर आलेले आहेत. सगळं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून लाडक्या बहिणींनो मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. आणि आज पाच जानेवारी आणि उद्या सहा जानेवारी, समजा या दोन दिवसांमध्ये वितरण झाले नाही तर समजून घ्या तुमच्या अकाउंटला पैसे येणार नाही आहेत. याचे सुद्धा कारण आलेले आहेत. पण आज आणि उद्या म्हणजे पाच आणि सहा जानेवारीमध्ये जर पैसे आले नाहीत तर आपण स्वतः लाडक्या बहिणींनो आदिती तटकरेंना प्रश्न विचारू आणि त्याच्या माध्यमातून आपण आरटीआय सुद्धा फाईल करू, हे तुम्हाला मी वचन दिलेलं आहे. फक्त आज आणि उद्याचा वेट करू, जर पैसे आले नाहीत तर आपल्याला त्या गोष्टी करायच्या आहेत. तर चला लाडक्या बहिणींनो, तुम्हाला वितरण का थांबले याचा एक पाठपुरावा, एक प्रूफ तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय. आणि तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, हे जे आपले देवा भाऊ आहे यांना ना सरळ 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 यांनी राजीनामा द्यायला पाहिजे असं मला वाटतं. तुमची प्रतिक्रिया काय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण यांनी बघा काल कालची न्यूज आहे बघा, चार जानेवारी दोन हजार सव्वीस ची, बरोबर, संध्याकाळची न्यूज आहे. आणि त्या बघा यांनी रविवारी या जाहीर सभेमधून फुंकले काय, लाडक्या बहिणीसह आता लखपती दिदी. अरे भावा, तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे आणि निवडणुकीच्या पूर्वसंध्येला असे आश्वासन देता की अनेक लाडको लाडक्या बहिणी ह्या अपात्र ठरवल्या, ज्या पात्र असून त्यांना पैसे भेटले नाही, ज्या पात्र असून त्यांची ई केवायसी कंप्लीट केली नाही आहे, तुम्ही त्या ई केवायसी मध्ये त्यांना ऑप्शनच दिले नाही आणि आता तुम्ही अशा पद्धतीच्या घोषणा करत आहेत. तुम्हाला नेमकं म्हणायचं काय? लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही आता जागृत झाला नाहीयेत तर हे सरकार आपल्याला डुबवणार आहे, डुबवणार आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, आता या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, ज्याला आपण महापालिका म्हणतो, याच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला वोट कुणाला द्यायचा आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. कारण हे सरकार पूर्ण ढोंगी सरकार आहे, बोगस सरकार आहे, बोगस. मी तर म्हणतो डायरेक्ट आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांनी राजीनामा द्यायला पाहिजे. इथे एवढे प्रश्न लाडक्या बहिणींचे उपस्थित झालेले आहेत, या प्रश्नांना भाष्य न फोडताना तुम्ही लाखपती दिदी सारख्या योजना का आणताय? का बरं लाडक्या बहिणींना गुमराह करण्याचा किंवा त्यांच्या मनामध्ये पुन्हा असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न करताय? याचं उत्तर कोणी द्यायला पाहिजे लाडक्या बहिणींनो? महाराष्ट्राच्या सरकारने द्यायला पाहिजे. आदितीताई, तुम्ही स्वतः एक महिला आहेत आणि या महिलांच्या समस्या तुम्ही समजून घेत नाही आहेत, तर मग या महिलांच्या समस्या या महाराष्ट्रामध्ये कोण समजून घेणार याचं उत्तर देखील तुम्ही द्यायला पाहिजे. आणि तुम्ही याच्या माध्यमातून ना फेसबुक पोस्ट करत आहे ना पत्रकार परिषद घेत आहे, तुम्ही कशाला भेट आहेत, बरोबर? तर लाडक्या बहिणींनो, आता तरी आपल्याला एकजूट होणं अत्यंत गरजेचं आहे. महाराष्ट्रातील सगळ्याच युट्यूबरला मी ही मागणी करतो की तुम्ही सरकारवर टीका करा. फक्त सरकारचे तलवे चाटल्याने आपल्याला लाडक्या बहिणींची ज्या मागण्या आहेत त्या परिपूर्ण होणार नाही आहेत. आपल्याला सरकारला वळणीवर घ्यावंच लागेल, अन्यथा लाडक्या बहिणी अपात्र ठरतील. आता जर तुम्ही बघितलं असेल ना, फिफ्टी फिफ्टी आकडा समोर आलेला आहे लाडक्या बहिणींनो, फिफ्टी फिफ्टी. आणि जर तुम्ही आतापर्यंतचे जे हप्ता वितरण बघितलं असेल की एका दिवसामध्ये तर आलाच नाही, तीन दिवस लागायचे हप्ता वितरण होण्यासाठी आणि फक्त एकतीस डिसेंबरला पैसे आले, कोणतीही पूर्वसूचना न देता. म्हणजे त्यांनी कोणत्या फेसबुकला दिलं टाकलं नाही ना की बाबा फेसबुकला टाकला आणि उद्यापासून पैसे वितरण होणार, असं काहीच दिलं नाही आणि डायरेक्टली एकतीस डिसेंबरला पैसे आले आणि त्याच्यानंतर एक दोन तीन चार दिवस होऊन गेले. आजची पाच जानेवारी आहे आणि तरी सुद्धा लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये, लाखो बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले नाहीत. मग याचं कारण काय आहे? तर बघा लाडक्या बहिणींनो, सर्वात महत्वाचं कारण आहे याचं की नो जो नोव्हेंबर महिन्याचा जो जी आर आलेला होता दोन हजार पंचवीसचा, या नोव्हेंबर महिन्याच्या जी आर मध्ये सरळ सांगितलेलं होतं किती आहे, इतकाच निधी मंजूर झालेला आहे, दोनशे त्रेसष्ट कोटी पंचेचाळीस लाख एवढाच निधी मंजूर होता. मग एवढाच निधी मंजूर होता म्हणून तेवढ्याच निधीचं त्यांनी वाटप केलंय एकतीस डिसेंबरला. आणि वाटप झाल्यानंतर लाडक्या बहिणीनं तुम्हीच सांगा कुठून पैसे आणतील. भलेही त्यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये <coughs> हिवाळी अधिवेशनामध्ये काय केलंय, निधी मंजूर केलेला आहे, पण हा जो निधी मंजूर झालेला होता ना नोव्हेंबरसाठी, हा इतकाच होता. मग आता निधी तर पाहिजे ना वाढून, तर सरकारने आपण आज आणि उद्याचा वेट करूया. समजा सरकारने आज आणि उद्यामध्ये काहीच फेसबुकच्या माध्यमातून, पत्रकार परिषदेच्या माध्यमातून किंवा कशाच्याही माध्यमातून किंवा तुमच्या अकाउंटला डायरेक्ट पेमेंट आलेला म्हणजे हप्ता आलेला, आजचा दिवस आणि उद्याचा दिवस वेट करू. अन्यथा लाडक्या बहिणींना उद्या, उद्या नाही उद्या इव्हिनिंग पासूनच आपण स्वतः आदिती तटकरेंना आणि तुमचा सपोर्ट असताना आपण प्रश्न विचारू की बाबा का लाडक्या बहिणींना आतापर्यंत किती बहिणींना वाटप करण्यात आला आणि किती बहिणींना वाटप करण्यात आलेला नाहीये, याची कारणे काय आहेत, सगळं आम्हाला द्या. प्रत्येक बहिणीला कारण द्या की का नाही झालं, बरोबर. त्यानंतर लाडक्या बहिणींनो आता वितरण थांबले आहे का, तर बघितलं एक दोन तीन आणि चार संडे होता काल, या तीन दिवसांत वितरण थांबले आहे. मग आज होऊ शकतं का? येस, आज होऊ शकतं. कारण जर तुम्ही याच्या पहिलेचे हप्ते जर बघितले असेल तर आपल्याला तीन दिवस लागायचे हप्ते येण्यासाठी, एका दिवसात दोन दिवसात एका दिवसात दोन दिवसामध्ये या दोन कोटी सत्तेचाळीस लाख बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे कसेच पाठवता येईल, म्हणून याला कमीत कमी तीन दिवस लागतात. तर आपण आज आणि उद्या वेट करूयात. आणि लाडक्या बहिणींनो घाबरू नका, जोपर्यंत आता मी तुमच्या सोबत आहे घाबरायचं कारण नाही आहे. कारण लाडक्या बहिणींनो आपण सरकार विरुद्ध आरटीआय सुद्धा फाईल करणार आहे, म्हणजे सरकारकडनं माहिती मागून घेणार आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये कोणत्या बहिणींना लाभ भेटला, किती बहिणींना लाभ भेटला, त्यांना का भेटला आणि ज्या बहिणींना भेटला नाही त्यांना का नाही भेटला, हे सुद्धा आपण या ठिकाणी बोलणार आहे. लाखो बहिणींचा लाभ येणे बाकी आहे, म्हणून आज आणि उद्यामध्ये वितरण होईल याची आपल्याला शक्यता वाटत आहे. फक्त आणि आज आणि उद्या आपल्याला वेट करायचं आहे. पण लाडक्या बहिणींनो आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो, हे सांगा तुम्ही ऑलरेडी हे करून ठेवलेलं आहे का? अन्यथा होऊ शकतं it might be possible की तुम्ही ते करून ठेवलेलं नाही आहेत म्हणून तुमचा लाभ येणं बंद झालेला आहे. बघा तुमचं फॉर्म स्टेटस अप्रूव्ह आहे का एकदा चेक करायला.
जे तुमचं फॉर्म स्टेटस आहे एकदा चेक करा, अप्रूव्ह आहे की नाही. दुसरं, तुम्हाला सोळावा हप्ता भेटला की नाही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर जे तुमचा आधार सीडिंग आहे म्हणजे ज्याला डीबीटी ऍक्टिव्ह म्हणतो ते आहे की नाही एकदा चेक करा. त्यानंतर ई केवायसी ची गरज नाही आहे, कारण मी एक पोल घेतलेला होता आणि त्या पोलमध्ये विचारलं होतं ई केवायसी चुकली का, तर ई केवायसी चुकली अशा बहिणींना सुद्धा पैसे आलेले आहेत. त्यानंतर ई केवायसी केली नाही, ई केवायसी झाली नाही तरी मी टाकलं होतं पैसे आले का, अशा बहिणी आहे की त्यांची ई केवायसी झाली नाही तरी सुद्धा त्यांना पैसे जमा झालेले आहेत. तर म्हणून लक्षात घ्या, ई केवायसीची या सतराव्या हप्त्यासंदर्भात आपल्याला गरज नव्हती. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, तुमच्या फॅमिलीमध्ये दोनच महिला लाभ घेत आहे का, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, सगळ्यांना ज्या बहिणींची ई केवायसी झाली त्यांनी सुद्धा कमेंट करा की दादा आमची ई केवायसी झाली, आणि ज्या बहिणींची झाली नाही त्यांनी सुद्धा कमेंट करा झाली नाही म्हणून. कारण तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये केलेल्या ज्या कमेंट्स आहेत त्याचा मी स्क्रीनशॉट घेतलेला आहे, याच्या डॉक्युमेंटेशन माझी टीम तयार करत आहे आणि मी सुद्धा लाडक्या बहिणींनो याच्याकडे लक्ष देणार आहे. म्हणून तुम्ही काय करा, या सगळ्या गोष्टी मला कमेंट बॉक्समध्ये द्या, कारण मी तुमच्या समोर पोहोचलेलो नाहीये किंवा तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचलेला नाही आहात आतापर्यंत. आणि जर आपल्याला एकमेकांसोबत काम करायचं असेल तर तुम्ही तिथे कमेंट करणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत व्हिडिओला पोहोचवणं गरजेचं आहे. बघा, आज आणि उद्यामध्ये आपण वेट करूयात, आज आणि उद्यामध्ये आपण वेट करूयात. जर नाही झालं तर उद्याला तर मी व्हिडिओ बनवणारच आहे खतरनाकवाला, आणि परवापासून म्हणजे सात तारखेपासून आपण डायरेक्टली आरटीआय फाईल करणार आहे सरकार विरोधात. आणि त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो जर तुम्हाला बघायचं असेल तर मी तुम्हाला एक गोष्ट या ठिकाणी सांगतो, हे जे महाराष्ट्राचं सरकार आहे ना, एक नंबरचं ढोंगी सरकार आहे, ढोंगी सरकार आहे. एका बाजूला ते काय बोलते की आम्हाला लखपती दिदी बनवायचं आहे म्हणते, आणि दुसऱ्या बाजूला काय, लाडक्या बहिणींच्या ज्या सदुसष्ट लाख प्लस बहिणी आहे यांची ई केवायसी अजून झालेली नाही. झाली का? नाही झाली. त्याच नंतर लाडक्या बहिणींनो जर तुम्ही बघितलं असेल, लाखो बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसेच क्रेडिट झालेले नाहीयेत. अरे पहिली याच्याबद्दल बोला ना, लाडक्या बहिणींच्या मनामधला असंतोष दूर करा आणि त्याच्यानंतर जाऊन तुमचे जे काही भाष्य असेल, तुमचे जे काही वक्तव्य असेल ते करा. अन्यथा लाडक्या बहिणींनो मी तुम्हाला आश्वासन करतोय की आता सरकारला सरकारची जागा दाखवायची आहे आणि हे फक्त तुम्हीच करू शकता. जेव्हा या जगामध्ये असंतोष वाढतो तेव्हा एक महिला जन्म घेते, एक देवीच जन्म घेते आणि हे फक्त आणि फक्त तुम्ही बहिणींनो तुम्ही करू शकता. या सरकारला बदलून टाका, म्हणजेच तुम्हाला अशा पद्धतीचा मानसिक त्रास होणार नाही. जो मानसिक छळ सरकारने लावलेला आहे तो या ठिकाणी होणार नाही आणि हे फक्त आणि फक्त तुम्ही करू शकता लाडक्या बहिणींनो, बाकी कोणीच करू शकत नाही, बरोबर. त्यानंतर लाडक्या बहिणींनो मी तुम्हाला डेली सांगतो की हे माझं ॲप आहे GK Academy, इथे मी पॉलिटिकल सायन्स हा सब्जेक्ट शिकवतो, बरोबर. तुम्ही एकदा डाउनलोड करून बघा ॲप GK Academy, तुम्हाला खूप मजा येईल तिथे. एकदा डाउनलोड करून बघा कसं आहे काय आहे. आणि त्यानंतर आपण सरकारवर ज्या पद्धतीने टीका करतोय, आपल्याला खूप सारे मेसेजेस येत आहे सरकारकडनं, सरकारच्या जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडनं की बाबा तुम्ही असे व्हिडिओ बनवू नका, पण लाडक्या बहिणीनं तुमच्या हक्कांसाठी आता लढायला सुरुवात करायची आहे आणि आपण लढणार म्हणजे लढणार, आपण थांबणार नाही आहोत. तर बघा लाडक्या बहिणीनं मी तुम्हाला ब्रेकिंग न्यूज दिली, वितरण का थांबले याबद्दलची.
कारण जो निधी मंजूर झालेला होता तो फक्त दोनशे त्रेसष्ट कोटीचा निधी होता, बरोबर. आणि म्हणूनच तुमच्या अकाउंटला, काही बहिणींच्या अकाउंटला पैसे जमा झाले आणि काही बहिणींच्या झाले नाही. पण आज वेट करूयात, सरकार काहीतरी करतं आहे ना, आली लहर केला कहर असं सरकार आहे आपलं. म्हणून आज आणि उद्या वेट करूयात, नाहीतर उद्याच्या संध्याकाळीलाच आपण आदिती तटकरे मॅमला आपल्या इथून फेसबुकच्या माध्यमातून, आपल्या युट्यूबच्या माध्यमातून प्रश्न विचारूयात आणि सात तारखेला डायरेक्टली आरटीआय फाईल करूयात. फक्त तुमचा सपोर्ट आता मिळावा एवढीच अपेक्षा आहे, कारण लाडक्या बहिणींना जर तुमचा सपोर्ट जेवढा असेल आणि जितका आपण स्ट्रॉंग असू तितक्या आपल्या ज्या गोष्टी आहेत त्या लवकरात लवकर परिपूर्ण होतील, एवढीच मी इच्छा आकांक्षा बाळगतो आणि लाडक्या बहिणीला थांबतो. महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, ठीक आहे.